तर दिल्लीमध्ये काँग्रेसचा कॅन्डल मार्च, अतिरेकी हल्ल्याचा निषेध म्हणून काँग्रेसनं हा कॅन्डल मार्च केला. दिल्ली पोलिसांनी मात्र हा कॅन्डल मार्च रोखून धरला होता. राहुल गांधी यांच्या उपस्थितीमध्ये हा कॅन्डल मार्च दिल्लीमध्ये काढण्यात आला. काँग्रेसनं पहलगाम हल्ल्याच्या निषेधात हा काँग्रेसनं कॅन्डल मार्च केला. दिल्लीमध्ये हा कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला होता. राहुल गांधी हे या कॅन्डल मार्चला उपस्थित होते. काँग्रेसनं या कॅन्डल मार्चचं आयोजन केलं, मात्र परवानगी नसल्यामुळे पोलिसांनी हा कॅन्डल मार्च रोखून धरला. हे दृश्य आपण पाहतोय. कॅन्डल मार्चमध्ये राहुल गांधी सुद्धा सहभागी झाले होते, मात्र या कॅन्डल मार्चला अधिकृत परवानगी नव्हती.